Warud तालुक्यातील एकदरा येथील वॉर्ड क्रमांक 1 मधील गायधने यांच्या घराकडे जाणारा वरच्या बाजूला अर्धवट असलेल्या सिमेंट रोडवर पावसाचे पाणी येत असल्यामुळे तसेच नालीमधून साफ करून काढलेले कचऱ्याचे ढिगारे तसेच पडून राहत असल्याने या रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे डासांचा प्रकोप मोठ्या प्रमाणात वाढला असल्याने टायफॉइड, डेंग्यू, मलेरिया यांसारख्या साथ रोगाची शक्यता अजिबात नाकारता येत नसल्याने याविषयीची माहिती ग्रामपंचायतमधील अधिकारी, पदाधिकारी व कर्मचाऱ्यांना माहीत असूनही वास्तव्यास असलेल्या नागरिकांकडून लेखी तोंडी माहिती देऊन उपाययोजना करण्याची बऱ्याच वेळा मागणी करूनही ग्रामपंचायत अधिकारी व पदाधिकारी यांच्याकडून अजूनपर्यंत कोणतीच उपाययोजना करण्यात आलेली नाही. उलट आमच्याकडे तरतूद नाही, आल्यानंतर पाहू असे बेजबाबदारपणाच्या व उडवाउडवीचे उत्तरे नागरिकांना मिळत असल्यामुळे ग्राम प्रशासन नुसतं आमच्याकडून करवसुली करण्यापुरतेच आहे का, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. तरी प्रशासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या विषयाची लवकरात लवकर दखल घेऊन न्याय मिळवून द्यावा अशी मागणी योगेश सुरजुसे, महादेव सुरजुसे, किसनाजी वाडबुद्धे, दिलीप माळोदे, वामन गायधने आदी वास्तव्यास असणारे व ये जा करणाऱ्या नागरिकांकडून होत आहे. Vidarbha news bureau, Warud.